बऱ्याच स्त्रियांचं पुरुषांप्रमाणेच होतं, जसं की लग्न झाल्यावर वेगवेगळ्या सुंदर पुरुषांकडे मन आकर्षित होतं. ह्यामागचं रिझन काय माहिती आहे? बऱ्याच स्त्रियांचं असं होतं की त्यांना आपल्या नवऱ्यापेक्षा हँडसम कुणीतरी दिसला की थोडंसं मन आकर्षित होतं. पण असं नाही की प्रत्येक स्त्री व्यभिचारी असते. सुंदर गोष्टीकडं आपण बघतोच ना, जसं की पुरुषही सुंदर स्त्री दिसल्यावर त्याच्याकडे बघतात. सेम स्त्रियांचं होतं की हँडसम पुरुष दिसला की लगेच त्याच्याकडं नजर जातेच. पण काही स्त्रियांचं असं होतं की एकानं मन भरत नाही, मग त्या स्त्रिया आपल्या आजूबाजूला असा एखादा हँडसम पुरुष शोधत असतात की ज्याच्याकडून आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि त्याला पटवण्यासाठी त्या प्रयत्न करतात. तर काही स्त्रियांचं असं असतं की त्यांना व्हेरिएशन पाहिजे असतं, आयुष्य एन्जॉय करायचं असतं आणि त्या एन्जॉयमेंटपायी त्या अनेक पुरुषांच्या रिलेशनशिपमध्ये येतात. आता ह्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी झाल्या, जसं की काही स्त्रिया आपल्या नवऱ्याशी एकनिष्ठ असतात, पण एखादा हँडसम पुरुष दिसल्यावर त्याच्याकडे नजर जाते. हे कॅज्युअल आहे, कॅज्युअल म्हणण्यापेक्षा हे नॅचरल आहे. पण बाकीच्या दोन कॅटेगरी अशा आहेत की त्यामध्ये स्त्री व्यभिचारी बनत जाते. एखादी व्यक्ती आवडणं किंवा एखादी व्यक्ती छान दिसणं इथपर्यंत ठीक आहे, पण आपण त्या व्यक्तीला पटवून त्या व्यक्तीबरोबर रिलेशनशिपमध्ये येणं हे फार चुकीचं आहे. लग्न झालेल्या स्त्रियांनी तर या वाट्याला जाऊच नये. नवरा सोडून दुसऱ्या कुणाच्या जर रिलेशनशिपमध्ये तुम्ही जात असाल तर तुम्ही तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करताय आणि त्याही पुरुषाचं कुटुंब उद्ध्वस्त करताय. तुम्ही एक आदर्श पत्नी बनू शकत नाही, तुम्ही एक आदर्श आई बनू शकत नाही. काय आदर्श घ्यायचा तुमच्या मुलांनी तुमच्याकडून किंवा तुमच्या नवऱ्यानं कसा तुम्हाला आदर्श पत्नी म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवायचा? त्यामुळं लग्न झाल्यावर देखील वेगवेगळ्या सुंदर पुरुषांकडं मन आकर्षित होणं हे थोडं थांबवायला हवं आहे. आयुष्यात एक लक्ष्मण रेषा स्वतःच्या भोवती आखून घ्यायला हवी, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो. आणि त्या लक्ष्मण रेषेच्या पलीकडे आपला पाऊल जाऊ नये यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करायला हवेत, नाहीतर व्यभिचारी दुनिया घडायला जास्त वेळ लागणार नाही.